कसगाव गावातील भडगाव परिसरातील अनेक ठिकाणच्या भागात जसे भडगाव, नगरदेवळा, वाघळी इत्यादी ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वृक्षांची कत्तल होत आहे. त्याचबरोबर वाहतूक देखील होत असल्याचं बघायला मिळतं. या ठिकाणी वाहतुकीमध्ये ट्रॅक्टर, ट्रक यांसारख्या वाहनांनी या कत्तल केलेल्या झाडांची लाकडांची वखरामध्ये दिवसा आणि रात्री लाकडांचा सप्लाय हा बेकायदेशीररित्या सुरू असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. यामुळे या ठिकाणी बेकायदेशीर सप्लाय सुरू असल्याचं देखील मोठ्या प्रमाणात पाहायला मिळत असून वृक्षतोड करून वनसंपत्ती ही नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. भडगाव तालुक्यात अनेक ठिकाणी झाडे तोडण्यात येत आहे. तालुक्यातील स्वामिलमधून रोज रात्री बेकायदेशीररित्या कत्तल केलेल्या झाडांची तालुक्यातून बेकायदेशीररित्या दुसऱ्या जिल्ह्यात रवानगी होत आहे. तरी वनपरिक्षेत्र अधिकारी यांनी तातडीनं लक्ष देऊन त्वरित वृक्षतोड थांबवावी व वृक्षतोड करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी आता तालुक्यातील नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. जागर जनस्थानसाठी अमीन पिंजारी, भडगाव, जळगाव.